हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे या रस्त्यावर अशा प्रकारचा अपघात एखाद्या सामान्य माणसाने केला असता बरं का तर काय झालं असतं याचा विचार तुम्ही करा एवढ्याला पोलिसांनी त्याला त्याच्या कुटुंबाला त्याच्या मित्राला बकोटी बकडून रस्त्यावर धरून त्याची झिंड काढली असते पण सलमान खान सुटतो एखादा बिल्डरचा मुलगा सुटतो हा संकेत बावनकळे सोडतो मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही तो कोणाचे मुलगा असेल कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल इतका घटिया गृहमंत्री महाराष्ट्राला कधीच लाभला नव्हता नागपुरात त्यांच्या नाकासमोर एक इतका मोठा अपघात झाला सतरा अठरा लोक इस्पितळात आहेत आणि तुम्ही ज्याच्या मालकीचं वाहन आहे हा त्याचं नाव एफ आय आरमध्ये घेत नाही जी व्यक्ती प्रत्यक्ष ड्रायव्हिंग शूटवर ते होती त्यानंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं जे बिल मिळालेलं आहे मी आपल्या ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात चिकन मटण आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे गोमांस हे आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे श्रावण आहे गणपती आहे अमुक आहे हिंदुत्व आहे त्याच्यामध्ये बीफ कटलेट भी उसने खाया है ने हिंदुत्ववादी लोक है हमको सुखात सबको और सबको क्या बोलता है मॉब लिंचिंग करते किसी के पास बीफ मिला किसी के पास मिला लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी भी ऑर्डर है उसका भी पैसा त्याचे पण पैसे दिलेले आहेत बिल पेड केलाय आहे के पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे हा तुम्ही बीफ खायचं आणि लोकांचे बळी रस्त्यावर घ्यायचे काय आहे हे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही ज्या प्रकार प्रकारे तुम्ही गृह खातं चालवताय हा तुम्ही आमच्या अनिल देशमुखांना अटक करायला निघालेला चार वर्षापूर्वीच्या एका प्रकरणात गृहमंत्री म्हणून त्यांनी का काही निर्णय घेतले असतील तुम्ही त्यांच्या अटकेची तयारी करताय पण तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या पक्षाच्या एका नेत्याच्या मुलानं दहा गाड्या चिरडून लोकांना मारण्याचा प्रयत्न केला दारू पिऊन त्याला तुम्ही अभय देता कुठे फेडाले आले पाप तुम्ही हा भयंकर माणूस आहे